बामणी ते पारे रस्त्याची दुरावस्था. बामणीतील सामाजिक कार्यकर्ते तुषार शिंदे व पैलवान बाळासाहेब सावंत या युवा कार्यकर्त्यांनी बामणी ग्रामपंचायत व उदगिरी कारखाना यांना वारंवार या रस्त्याची दुरावस्था ताबडतोब करावी म्हणून मागणी केली, पण जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आले. हा रस्ता अत्यंत खराब झाला असून या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही व नागरिकांना वाहन चालवताना या रस्त्यावर तारेवरची कसरत करावी लागत आहे. तरी हा रस्त्याचा व आमचा वनवास आमचा कधी संपणार असा संतप्त सवाल बामणीकरांच्यातून होत आहे. तर विद्यमान आमदार सुहास भैया बाबर यांनी याकडे लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्यावा अशी मागणी बामणीकरांच्यातून होऊ लागली आहे. यावेळी बाळासाहेब सावंत म्हणाले की आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली, पण जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात आले. तरी हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करून नागरिकांची व वाहन चालकांची होणारी हिंसा थांबवावी, अन्यथा आम्हास वेगळा विचार करावा लागेल.
नमस्कार, मी बामणी गावचा रहिवासी असून आपल्यासमोर आज बोलत आहे की हा बामणीपासून पाऱ्याला जोडणारा हा रस्ता आहे. ह्या रस्त्याची ही दुरावस्था झालेली आहे. गेल्या 10 वर्षापासून ही रस्त्याची दुरावस्था आहे. बामणी ग्रामपंचायतला आणि उदगिरी कारखाना यांना वारंवार कल्पना देऊनसुद्धा जाणून बुजून या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. कारखान्याची भरपूर प्रमाणात या रस्त्यावरून वाहतूक होते. ऊस वाहतूक म्हणा, साखर वाहतूक, मळी वाहतूक, मॉलिशिस वाहतूक केली जात आहे या रस्त्यावरून. आणि या रस्त्याची एवढी बेकार अवस्था आहे की 2 चाकी वाहनांना आणि 4 चाकी वाहनांना कसरत केल्याशिवाय तिथून जाता येत नाही. जर या रस्त्यावरती कोणतीही जीवितहानी जर झाली तर याला कोण जबाबदार राहणार आहे? माझी माननीय सुहासभैया बाबर यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपण स्वतः या रस्त्याकडे जरा लक्ष द्यावं ही विनंती आहे. धन्यवाद.